राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कोथरूड विधानसभा मतदारसंघाच्या वतीने 'शासन आपल्या दारी' या लोकोपयोगी उपक्रमाचे गोकुळ सभागृह, सुतारदरा, कोथरूड, पुणे येथे आयोजन करण्यात आले होते. माजी उपमहापौर Deepak Mankar यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. या लोकाभिमुख उपक्रमाचे कोथरूड विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष हर्षवर्धन Deepak Mankar, तृप्ती शिंदे, कांता खिलारे यांनी अतिशय नियोजनबद्ध आयोजन केले होते. या उपक्रमाअंतर्गत विविध शासकीय योजनांचा लाभ कोथरूड भागातील सुतारदरा, जय भवानी नगर, किष्किंधा नगर, शिवतीर्थनगर, म्हातोबा नगर येथील सुमारे सातशेपेक्षा जास्त नागरिकांना करून देण्यात आला. त्यामध्ये आधार कार्ड दुरुस्ती करणे, रेशन कार्ड दुरुस्ती करणे, ज्येष्ठ नागरिक कार्ड, शहरी गरीब कार्ड, उत्पन्न दाखला, जातीचा दाखला, नॉन क्रिमीलेयर दाखला ही शासकीय कागदपत्रे तसेच राज्य सरकारच्या तरुण, तरुणी, महिलांसाठीच्या विविध योजना यांची माहिती देऊन पूर्तता करण्यात आली. कोथरूडमध्ये आयोजित करण्यात आलेल्या 'शासन आपल्या दारी' या उपक्रमास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या उपक्रमाविषयी माहिती देताना हर्षवर्धन मानकर म्हणाले.
आमचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे शहराचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज हा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आज इथं आयोजित केला आहे. या ठिकाणी तलाठी कार्यालय असो, तहसीलदार कार्यालय असो, इथल्या विविध योजनांचं तसंच वेगवेगळे दाखले, त्याचप्रमाणे महानगरपालिकेचे पण विविध दाखले, तसंच रेशन कार्डचे काही अडचणी असतील, दुरुस्त्या असतील तर त्याचं एक काउंटर आहे. त्याचप्रमाणे आधार कार्डच्या अपडेशनचं एक काउंटर आहे. अशा विविध योजना या ठिकाणी आम्ही केलेल्या आहेत. सकाळपासूनच पाऊस असून सुद्धा नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये इथं येत आहेत आणि वेगवेगळ्या सुविधांचा ते लाभ घेत आहेत, त्याचा आम्हाला आनंद आहे. हे सगळे दाखले जे शा शासनाचा जो काही शुल्क आहे तेवढ्या शुल्कामध्ये इथं उपस्थित होणार आहे. आमचं तसं दर महिन्याला वेगवेगळे उपक्रम आम्ही घेतच असतो, पण यावेळी आता अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटपाचा पण कार्यक्रम पुढच्या आठवड्यामध्ये घेतलेला आहे. त्याचबरोबर वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्याच्यानंतर गणपतीमध्ये शाडूच्या मातीच्या मूर्त्या बनवण्याचं लहान मुलांसाठी आम्ही एक शिबिर आयोजित केलेलं आहे.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.